vishalgad म्हटलं तर आपल्या डोळ्यांसमोर येतो घोडखिंडीचा पराक्रम. नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांनी याच खिंडीत सिद्दीचं सैन्य रोखून धरलं आणि यामुळे शिवराय सुखरूप विशाळगडावर पोहोचू शकले. त्यामुळे vishalgad ही समस्त शिवभक्तांसाठी एक पवित्र वास्तूच आहे. मात्र गेल्या काही वर्षात या विशाल किल्ल्यावर करण्यात आलेलं अतिक्रमण चर्चेचा विषय राहिलाय. प्रकरण इतकं चिघळलंय की शिवभक्तांना येथे आंदोलन करावं लागतंय. त्या चौदा जुलैला या परिसरात दगडफेक आणि जाळपोळ सुद्धा झाल्याचं बोललं जातंय. मात्र नेमकं असं विशाळगडावर काय घडलंय, हे अतिक्रमण कोणी केलंय आणि हेच अतिक्रमण हाणून पाडण्यासाठी शिवभक्त काय करत आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. सुरुवातीला आपण विशाळगडाचा थोडक्यात इतिहास जाणून घेऊया. अकराव्या शतकात दुसरा राजा भोजने राजधानी पन्हाळ्याचं रक्षण करण्यासाठी किशागिला हा मजबूत किल्ला बांधून घेतला होता. याच किशागिलाचा पुढे खिलगिला झालं, त्यानंतर त्याचा खेळणा झालं आणि आता अखेर हाच किल्ला vishalgad म्हणून ओळखला जातो. मराठ्यांच्या केवळ इतिहासाबाबतच नाही तर त्यांच्या भावना सुद्धा विशाळगडासोबत जोडलेल्या आहेत. मात्र काहीच वर्षांपूर्वी विशाळगडावर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाल्याचं पाहायला मिळालं. इतिहास पाहायचा झाला तर किल्ल्यावर आदिलशहाचा सेनापती मलिक रेहानचा कौलारू दर्गा सतराव्या शतकात बांधण्यात आला होता. याचा एकच पुरावा आपल्याला समकालीन कागदपत्रात मिळतो. मात्र याच दर्ग्याच्या आधारावर विशाळगडावर आता एक मोठी अनधिकृत मशीदच बांधण्यात आली आहे, जिचं बांधकाम दिवसेंदिवस वाढत चाललंय. त्यातच जवळपास तीनशे ते साडेतीनशे अनधिकृत घरं बांधण्यात आली आहेत. यामध्ये सर्वाधिक घरही मुस्लिमांची आहेत. याशिवाय दुकान आणि कित्येक चिकन मटन शॉप किल्ल्यावरच उभे आहेत. मुळात याकडे पुरातत्व खातं आणि राज्य प्रशासनाने पूर्णपणे दुर्लक्ष केले, ज्यामुळे अतिक्रमण आता प्रचंड वाढलंय. धक्कादायक गोष्ट म्हणजे मुंबई, पुणे, बँगलोर, हैदराबाद या बॉम्ब ब्लास्ट केसेस मधला प्रमुख दहशतवादी यासीन भटकळ हा सुद्धा आठ दिवस विशाळगडावर येऊन राहिला होता. याची नोंद स्थानिक पोलीस ठाण्यात सुद्धा आहे. अशा गोष्टींमुळे विशाळगडाची बदनामी होत आहे. याचाच विरोध करत गेली कित्येक वर्ष शिवभक्त अतिक्रमण हटवण्यासाठी सरकारला विनवण्या करत आहेत. मात्र सरकारने यावर काहीच तोडगा न काढल्याने आता थेट विविध संस्था आणि नेत्यांनी अतिक्रमण मुक्त vishalgad करण्याची घोषणा केली आहे. दोन वर्षांपूर्वी अतिक्रमण काढण्यासाठी जी आर सुद्धा काढण्यात आला होता, मात्र त्यावर अंमलबजावणी करण्यात आली नाही. यामध्ये प्रामुख्याने कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती यांनी पुढाकार घेतला असून त्यांनी आता हे अतिक्रमण हटवण्यासाठी सरकारला अल्टिमेटम दिलाय. त्यांच्या आंदोलनामुळे पोलिसांनी संभाजीराजेंवर गुन्हा देखील दाखल केलाय. दहा जुलै दोन हजार चोवीस ला सकल हिंदू समाजाकडून विशाळगडाच्या पायथ्याशी महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. याचं नेतृत्व संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज शिरीष मोरे यांनी केलं होतं. याचवेळी त्यांनी अशी मागणी केली की सरकारने लवकरात लवकर किल्ल्यावर असलेली साडेतीनशे पेक्षा जास्त घरं आणि अनधिकृत मशीद जमीनदोस्त करून टाकावी. तुकोबांचे वंशज शिरीष मोरे म्हणाले की रायगड राजगडवरचा एक दगड सुद्धा हटवण्यासाठी शिवभक्तांना परवानगी लागते, पण पुरातत्व खात्याच्या देखतच हे अतिक्रमण झालंय कसं, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. आता चौदा जुलै रोजी पुन्हा एकदा शिवभक्तांच्या नेतृत्वात विशाळगडजवळ झालेल्या आंदोलनाला हिंसक वळण मिळालं. विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर गावातही दंगल सदृश परिस्थिती उद्भवली होती. यामुळे येथे दगडफेक आणि जाळपोळ सुद्धा झाली. यामध्ये बारा पोलीस आणि सहा नागरिक जखमी सुद्धा झाले होते. प्रसंगी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. आता सरकारने या प्रकरणात लक्ष घालायला सुरुवात केली आहे मुळात केवळ विशाळगडच नाही तर लोहगड, मंडणगड, मलंगगड अशा अनेक किल्ल्यांची हीच परिस्थिती आहे. त्यामुळे सरकार आणि पुरातत्व खात्याने लवकरात लवकर यावर तोडगा काढायलाच हवा, अन्यथा आपला इतिहास कुठेही उरणार नाही आणि आपल्या वास्तू अतिक्रमणाच्या खालीच गाडल्या जातील. महाराष्ट्रातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.